कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
म्हसळा शहरात सुरू आहे जादूटोणा, लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण. म्हसळा शहरात सध्या जादूटोणागिरी सुरू असल्याचे उघड झाले आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी अज्ञात इसमाकडून तीन रस्त्याच्या कडेला एक काळ्या रंगाची बाहुली आणि लिंबू ठेवल्याने परिसरातील लहान मुले व महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शहरातील पोलीस स्टेशनामागील तीन रस्त्यावर हा अघोरी प्रकार घडला असून या रस्त्यावर एक काळ्या रंगाची बाहुली व अखंड लिंबू 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी ठेवल्याचे लहान मुलांच्या निदर्शनास आले. या लहान मुलांनी त्वरित आपल्या घरी जाऊन सांगितल्याने हा प्रकार समोर आला. काळ्या रंगाची बाहुली व अखंड निंबू जादूटोणा करण्यासाठी अथवा वशीकरण करण्यासाठी ठेवला असल्याची चर्चा रंगली आहे. KK न्यूजसाठी निकेश.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.